नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले सिद्धिविनायक इंजिनिअरिंगमध्ये सहर्ष स्वागत आहे. आम्ही मुख्यतः milking machine, rubber mat, chaff cutter आणि डेअरी फार्मिंगसाठी जे छोटे मोठे इक्विपमेंट्स वापरतात ते सर्व आम्ही उत्पादित करतो. आपले स्वतःचे इन हाऊस प्रोडक्शन आहे. मिल्किंग मशीन तर सर्वांना परिचित आहेच, म्हणजे ते कसं वापरायचं, दूध काढण्यासाठी किती वेळ लागतो, 5 ते 6 जनावरांसाठी वेगळं मॉडेल राहतं, 10 ते 12 जनावरांसाठी वेगळं मॉडेल राहतं.
त्या बाजूला जा शेतकरी बांधव.
भरपूर असे मॉडेल्स येतात. कस्टमरच्या क्वालिटी कशी पाहिजे किंवा त्यांना प्राइस रेंज काय पाहिजे यानुसार आम्ही मॉडिफिकेशन सुद्धा करून देतो. तर आपण काही नवीन प्रॉडक्ट डेव्हलपमेंट केलेले आहे, त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. तर आपण साधारणपणे गोठ्यामध्ये जे आपलं शेण गोळा होतं ते आपण फेकून देतो, तर ते फेकून न देता हे आम्ही नवीन मशीन डेव्हलप केलेलं आहे. त्या मशीनच्या साहाय्याने तुम्ही त्या शेणाची गौरी बनवून ती गौरी मार्केटमध्ये विकू शकता. हे गौरी बनवण्याचं मशीन आपण डेव्हलप केलेलं आहे नवीन मध्ये.
थोडं अजून माहिती सांगा जरा मशीन.
याच्यामध्ये हे मशीन फक्त शेणामध्ये असं जोरात तुम्ही प्रेस केलं की हा हँडल ऑटोमॅटिक वरती येतो.
हां हां,
हा वरती आल्यानंतर फक्त मशीन बाजूला घ्यायचा, हँडल प्रेस करायचा, खाली गौरी तुमची तयार झालेली असणार. आणि त्याला खालच्या बाजूने पाथ होल्स असल्यामुळे ते सुकण्यासाठी सुद्धा खूप अशी मदत होते, म्हणजे लवकर गौरी सुकते, ती होल पडतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते लवकर सुकतं ते. हे आहे मेटल डिटेक्टर मशीन आहे. म्हणजे ह्या मशीनचा उपयोग करून तुम्ही जर तुमच्या गायीने किंवा म्हशीने, जनावरांने नकळतपणे काही लोखंड वगैरे खाल्लेलं असेल तर तो तुम्ही ह्या मशीनचा उपयोग करून स्कॅन करू शकता. हे मशीन जिथं समजा गाईचं पोट आपण असं स्कॅन केलं, जिथं असेल तिथं ते डिटेक्ट करणार.
डिटेक्ट करू शकतो.
हे असा अलार्म असतो, बीप होतो त्याचा, मग ते तुमच्या लक्षात येतं की बाबा गाईने काहीतरी खाल्लेलं आहे.
हां हां हां, खाल्लंय.
म्हणजे डॉक्टरांना घरी न बोलवता तुम्ही या सगळ्या गोष्टी घरच्या घरी तुम्ही करू शकता, म्हणजे टेक्नॉलॉजीचा उपयोग करून.
घरच्या घरी आपण डिटेक्ट करू शकतो.
जर समजा एखाद्या गाईला तुम्हाला वाटलं याच्यामध्ये डिटेक्ट झालं लोखंड आहे, तर हा मॅग्नेट येतो.
हां हां हां, बर बर.
हा मॅग्नेट तुम्हाला गाईच्या तोंडामध्ये म्हणजे पोटामध्ये सोडायचा. हा पोटामध्ये सोडल्यानंतर जे काही लोखंड वगैरे असेल ते याला चिटकतं आणि दुसऱ्या दिवशी तो शेणामधून बाहेर पडतो. म्हणजे जे तुमचं लोखंड वगैरे आहे तो डायरेक्टली बाहेर पडतो त्याच्यामध्ये, या मॅग्नेटला चिकटून.
हां हां
हे गायींना पाणी पिण्यासाठी भांडं आहे.
हां हां हां
याच्यामध्ये काय होतं, गाई 24 तास पाणी पिऊ शकते, शुद्ध पाणी पिऊ शकते आणि मनुष्यबळाची कसल्याही प्रकारची गरज याच्यामध्ये भासत नाही.
हां हां हां
याला आपली जी पाण्याची टाकी आहे त्याचं कनेक्शन दिल्यानंतर गाई 24 तास पाणी पिऊ शकते. ही जी लेपट्टी आहे याच्या खालच्या बाजूला कंटिन्युअस पाणी असते. ज्यावेळेस त्या जनावराला ताण लागणार आहे तुम्ही पाणी दाखवणार नाही त्याला, ज्यावेळेस त्याला ताण लागेल त्या आजूबाजूला शोधणार आहे.
हां,
शोधायला गेल्यानंतर याच्यामध्ये जे पाणी दिसतं ते खालचं पाणी पिण्यासाठी त्याने त्याच्याकडून नकळतपणे ही पट्टी प्रेस केली जाते.
दाबली जाते. हां,
मग ते दाबली गेली की पाण्याचा फ्लो चालू होतो. जोपर्यंत तोंड याचं जनावरांमध्ये आहे जनावर तोपर्यंत पाणी येत राहणार याच्यामध्ये.
तोपर्यंत पाणी येत राहणार.
याच्यामध्ये दुसरं आपण स्टीलमध्ये सुद्धा बनवलेलं आहे. ज्यांना हेवीमध्ये पाहिजेत, हेवी क्वालिटीमध्ये तो स्टीलमध्ये घेऊ शकतात शेतकरी मित्र, आणि ज्यांना कमी प्राइसमध्ये पाहिजे ते फायबरचा यूज करू शकतात. हे जे मशीन आहे हे जनावरांचं नख्या कट करण्यासाठीचं मशीन आहे. म्हणजे समजा नख्या वगैरे जर जास्त वाढलेले असेल तर तुम्ही या मशीनच्या सहाय्याने कट करू शकता.
हे आहे जनावरांचे केस काढण्याचं मशीन. हे पण आपण आता नवीन बनवलेलं आहे.
हां हां बर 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 बर
तुम्ही घरच्या घरी म्हणजे जनावरांचे केस वगैरे, गाई असेल, म्हैस असेल किंवा शेळ्या मेंढ्या यांचे केस घरच्या घरी तुम्ही काढू शकता या मशीनचा उपयोग करून. आता हे जे मशीन आहे, आपण साधारणपणे जर आपल्याला डॉक्टरांनी औषधं वगैरे सजेस्ट केली, आपण औषध आणली, आपल्याला गाईला किंवा म्हशीला औषध पाजायचं असेल तर आपण काय करतो, एक माणूस खालचा जबडा धरतो, एक माणूस दुसरा वरचा जबडा धरतो आणि मग तिसरा माणूस औषध ओततो.
वरचा जातो.
त्याच्यामध्ये गाईने हिसका वगैरे मारला, 100 मिली जे आपल्याला डोस द्यायचा आहे तो 70च मिली त्याच्या पोटामध्ये जातो, 30 मिली खाली पडतो. परत आपण डॉक्टरांना बोलवतो की साहेब फरक नाही पडला म्हणून.
हम्म हम्म.
त्याच्यासाठी आपण हे माउथ ओपनर आणलेले. हे फक्त हे गाईचं तोंड समजून असं आतमध्ये द्यायचं, असं सपाटा वगैरे, आणि नंतर फक्त असं खाली प्रेस करायचं. हे केल्यानंतर हा गाईचा पूर्ण जबडा तुमचा ओपन होतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला औषध वगैरे पाजण्यासाठी खूप मदत होते. आणि एकटा माणूस पण करू शकतो, दुसऱ्या कोणाची पण गरज पडत नाही तुम्हाला याच्यामध्ये. त्याच्यानंतर जर तुमची गाई पाय घसरून वगैरे पडली असेल किंवा तिला उठबस करता येत नसेल, स्वतःहून ती उठू शकत नाहीये, त्यावेळेस तिला तुम्ही उभं कसं करणार?
मशीन.
जर ती गाई तशीच खाली बसून राहिली तर ती कायमची अपंग होऊ शकते किंवा ती मृत पाहू शकते. मग त्याच्यासाठी आपण हे लिफ्टिंग मशीन बनवलेलं आहे. ह्या मशीनचा उपयोग करून तुम्ही गाईला म्हणजे खालीवर करू शकता, म्हणजे डायरेक्ट गाईला उभं करता येतं तुम्हाला या मशीनचा उपयोग करून. तुम्ही तिला याच्यामध्ये ह्या बॅगमध्ये लटकून अशी उभा करू शकता, जेणेकरून तिला उठबस करण्याची तुम्हाला मनुष्यबळाची गरज पडत नाही. या मशीनमध्ये तुम्ही एकदा लटकवली गाई की ती उभा राहू शकते आणि तिला मदत होते. म्हणजे ते जे पाय,
साधारण काय किंमत काय मशीनची सर?
ह्या मशीनची तशी आपण 21,000 रुपये प्राइस आहे मार्केट रेंजमध्ये. हे आपण स्वतः बनवलेलं असल्यामुळे याची आपण कॉस्ट कमी केलेली आहे. आपण 19,000 रुपयाला शेतकऱ्याला देतो.
किसानमध्ये बुकिंग केल्यावर काय डिस्काउंट आहे का?
किसानमध्ये बुकिंग केल्यानंतरच हा 19,000 रुपयाला बसतो. असं रेग्युलर प्राइस 21,000 रुपये, म्हणजे किसानमध्ये जो शेतकरी बुक करेल त्याला 19,000 रुपयामध्ये देतो.
हा हा हा
आणि महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आमच्या म्हणजे गाड्यांचे रूट असतात, त्यामुळे आपण ते होम डिलिव्हरी सुद्धा करतो ते.
हा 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 हा. नवीन काय आलंय का अजून?
हा नवीन मध्ये हा एक आपण ब्रश आणलेला आहे.
हा हा हा.
तर पहा, हा ग्रोमिंग ब्रश आहे. जनावरांना म्हणजे खाज वगैरे सुटली तर ते कसल्याही गोष्टीची विचार न करता भिंत असेल किंवा झाड असेल, दिसेल त्या ठिकाणी ते अंग खाजवण्याचा प्रयत्न करतात.
हम्म
त्याच्यामध्ये त्यांना जखमा होऊ शकतात, इजा होऊ शकतात. त्यासाठी आपण हा ग्रोमिंग ब्रश आणलेला आहे. हा पूर्णपणे रोटेट आहे, म्हणजे गाई जनावर जसं अंग वगैरे घासल तसा हा रोटेट होतो आणि हा 360 डिग्री याला कव्हरअप केलेला आहे. आणि हा मार्केटचा जर तुम्ही बाहेर विचार केला तर मार्केटच्या तुलनेमध्ये मार्केटमध्ये तुम्ही जर अशा पद्धतीचा ब्रश घ्यायला गेलात तर तो तुम्हाला साधारणपणे 8 ते 9 हजार रुपयाला पडतो. पण ह्याची कॉस्टिंग आपण एकदम मिनिमम ठेवलेली आहे. जर किसानमध्ये तुम्ही बुक केलं तर हा 50% डिस्काउंट 4,500 रुपयामध्ये आपण शेतकरी वर्गांना उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामध्ये जर अजूनही कोणाला समजा छोटा ब्रश पाहिजे असेल, 2-3च गाई आहेत, तर त्याच्यासाठी पण आपण हा हाफ कटमध्ये बनवलेला आहे. ह्याची शेतकऱ्यासाठी फक्त 1,500 रुपये किंमत ठेवलेली आहे आपण.
हम्म
म्हणजे ह्याच्यामध्ये 2-3 गायांसाठी पण हा वापर करता येतो. त्याच्यानंतर हे एक मशीन आहे, हा एक गाईचं डिलिव्हरी करण्याचं मशीन आहे. म्हणजे एक किंवा दोनच माणसं गाईचं स्वतःहून म्हणजे तुम्ही डिलिव्हरी करू शकता त्याच्यामध्ये.
हम्म हम्म.
हे मशीन गाईला अटॅच केल्यानंतर हा हो, आरामशीरपणे करू शकता.
मग एक माणूस करू शकतो का?
ह्याला वायरूप येतं आणि हे रिटर्न फिरत नाही.
हां हां
त्याच्यामुळे तुम्ही फोर्सफुली डायरेक्टली आपण असं डिलिव्हरी करायचं असेल, आपण 4-5 माणसं बोलवतो.
हां हां
माझी ताकद वेगळी असते, दुसऱ्या माणसाची ताकद वेगळी असते. ज्याला जसं जमेल, कोणी खाली ओढतं, कोणी आडवं ओढतं, कोणी वरती ओढतं. मग याच्यामध्ये काय होतं,
म्हणजे एकटा माणूस डिलिव्हरी करू शकतो का याची?
नवी गाई जर असेल तर तिच्या मणक्यामध्ये सुद्धा गॅप पडतो जास्त प्रमाणात तुम्ही फोर्स लावल्यामुळं.
हां हां हां
त्याच्यामध्ये तुमची गाई सुद्धा दगावू शकते. याला काय आहे, मशीनला तुम्ही पाहिजे तेवढा फोर्स लावू शकता आणि एकटा माणूस याच्यामध्ये आरामशीरपणे वासरू अलगदपणे बाहेर काढता येते या मशीनचा उपयोग करून.
हम्म, हम्म, हम्म.
हे असे भरपूर आपण नवनवीन प्रोडक्ट्स कंटिन्यू आपण डेव्हलप करत असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म,
मग ते लक्षात येईल, ह्या बोर्डवरती माहिती लिहिलेली आहे. तर अजून एक नवीन प्रोडक्ट आहे खोडा. तर याचा जास्त करून म्हशीच्या गोठ्यामध्ये जास्त प्रमाणात उपयोग केला जातो, कारण की म्हैस हे म्हणजे लावताना वगैरे किंवा तिला सिमेंट भरायचं असेल किंवा इंजेक्शन वगैरे द्यायचं असेल त्यावेळेस म्हैस खूप उड्या मारते किंवा लात मारते.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये डॉक्टरांना सुद्धा इजा होते आणि जो शेतकरी आहे त्याला सुद्धा इजा होते. मग या अशा पद्धतीचा तुम्ही ट्रेविस म्हणतात याला, याला खोडा जो तो आहे गोठ्यामध्ये फिक्स केल्यानंतर यामध्ये तुम्ही म्हैस घातली, हे खालच्या पायामध्ये दोन पाय तुम्हाला लॉक करता येतात पाठीमागचे. पुढच्या बाजूला गेल्यानंतर तुमचं ते गाईचं जे म्हशीचं जे मुंडकं आहे ते पूर्णपणे लॉक होतं, म्हणजे त्याला हालचाल करायला कुठेही चान्स सापडत नाही. मग अशा पद्धतीने लॉक केल्यानंतर तुम्हाला सिमेंट्स भरायचं असेल तर तुम्ही सिमेंट्स भरू शकता, इंजेक्शन देऊ शकता, औषधं वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी सहजपणे करता येतात ह्या ट्रेविसचा उपयोग करून. आणि हे पूर्णपणे GI पाईपमध्ये बनवलेलं आहे आपण, म्हणजे जरी तुम्ही खुल्या मैदानात जरी जोडलं तरी गंज वगैरे पकडणं ह्या गोष्टी कुठल्याही प्रकारचा त्याला त्रास होणार नाही किंवा सडणार नाही ते त्याच्यामध्ये. याची अशी रेग्युलर मार्केटमध्ये 29,000 रुपये प्राईज आहे. किसानमध्ये जर तुम्ही बुक केलं तर हे आपण 21,000 रुपयालाच देतोय. आणि प्लस म्हणजे बाकीच्या मार्केटमध्ये भेटतात ह्या फक्त 2 इंच पाईपमध्ये बनवलेल्या असतात, हे आपण 2.5 इंच पाईपमध्ये बनवलेलं आहे. म्हणजे जेवढं मजबूत देता येईल तेवढं आपण मजबूत करण्याचा त्याला प्रयत्न केलेला आहे. शेवटचं सांगू आपण,
अतिशय खूप छान माहिती दिली. खरंच तुमच्याकडे जेवढे जे उपकरणं आहेत, मशीन आहेत, ते खरंच शेतकऱ्यांना खूप उपयोगी आहेत, खूप गरजेचे आहेत. ते सगळे हे मशीन वगैरे आहेत ते कुठे मिळतात? लोकेशन?
हे आपले आपले जे उपकरणं आहेत आपलं स्वतःचं इन हाऊस प्रोडक्शन आहे,
हां हां, जरा दाखवा बरं ते.
श्रीगोंदा अहिल्यानगर येथे. बाकीचे आपले जे आहे ते आउटलेट्स आहेत. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर हे खाली आउटलेट्सचे सर्व नंबर्स आहेत, याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी आम्हाला संपर्क करा. हे तुम्हाला ट्रान्सपोर्टने आपण तुमच्या घरी सुद्धा पाठवू शकतो. जर जवळपास आमच्या एरियामध्ये गाडी येणार असेल तर ते आपण तुम्हाला आमच्या गाडीने सुद्धा डिलिव्हर करू शकतो.
ओके, धन्यवाद.